Jungle. Audio Jungle.
Kagal तालुक्यातील केनवडे मध्ये शक्तिपीठ महामार्ग यांच्या सर्वेक्षणासाठी आलेले अधिकारी आणि कामगार यांना बाधित शेतकरी यांनी विचारला जाब. शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा ह्यासाठी सर्वजण एकत्र. कागल तालुक्यातील केनवडे गावामध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या सर्वेक्षणासाठी काही अधिकारी गावामध्ये आले होते. केनवडे गावातील काही शेतकऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आली. त्यांनी लगेच त्यांना विचारले, हा सर्वे कसला आहे? त्यांनी हा शक्तिपीठ महामार्गाचा सर्वे आहे असे शक्तिपीठ महामार्गात लाईटीचे जे डाम येणार आहेत त्यांचा सर्वे सुरू आहे, MSEB कडून असे उत्तर दिले. ही लगेच बातमी वाऱ्यासारखी कागल तालुक्यामध्ये पसरली. लगेच तालुक्यातील अनेक बाधित शेतकरी केनवडे गावामध्ये दाखल झाले. त्यांचा चालू असलेला सर्वे तात्काळ थांबवला आणि त्यांना गावातून हाकलून दिले. त्यांना अनेक प्रश्न विचारले. काही प्रश्नांची उत्तर त्यांनी दिली, पण काही प्रश्नांची उत्तरे त्यांना देता आली नाहीत. त्यांना चांगली शेतकऱ्यांनी समज दिली. आज तुम्हाला माणुसकी म्हणून सोडतो, परत तुम्ही कुठल्याही प्रकारचा सर्वे तालुक्यामध्ये करायचा नाही, अन्यथा गाठ शेतकऱ्यांची आहे. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी विनंती आहे, आजपर्यंत जशी तत्परता दाखवली तसेच येथून पुढे सुद्धा दाखवूया. सर्व शेतकऱ्यांचे मनापासून आभार. शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती कागल. Mahapolice Rapid News साठी कागलहून निलेश मगदूम.
तुमच्या माहिती करता सांगतो, आमच्या पूर्ण kolhapur जिल्ह्यामध्ये आमचा कॉन्टॅक्ट आहे.
म्हणजे तुम्हाला बरं
जर तसं काय जर झालं तर तुमची गाडी फुटली जाणार.
चालेल चालेल,
आता सांगतोय, या लोकांच्या सांगतोय.
पण आता मला आयडिया नाही ना साहेब याची किती
हा, मग ते तुम्हाला
किलोमीटर प्रमाणे आहे, 500 रुपये किलोमीटर प्रमाणे आम्ही काम करतोय इथं.
हा. आणि समजा इन केस तुम्हाला आम्ही आई काशीत घातली, आमच्या बोंबलत वाट लागली आणि तुम्हाला काम मिळालं असं धरून चाला, तुम्हाला ते डांब काढायला ते टेंडर कितीच मिळणार आहे सांगा?
त्याची मला आयडिया नाही साहेब.
मग काम घेतलं का कसं काय तुम्ही?
आम्ही फक्त नाही, अहो मी फक्त पॉईंट मोजणार.
तुमच्याकडे आता हे दोनच आहेत काय? ही जेवढी लोक आहेत का तुमच्याकडे आणि परत दुसरे लोक आहेत आणि टीम आहे का?
तोंड
नाही साहेब, काय आहे, ते दोनच लोक आहेत का आणि सर्वे
आणि कुठे सर्व्हिस चालू आहे काय?
हो हो, तो ती गोष्ट मान्य आहे सर.
चालू आहे.
तुम्हाला किती किलोमीटर अंतराचा सर्वे करायला सांगितलं, म्हणजे तिथून पुढची टीम वेगळी असणार.
एक एक जिल्हा घेतलेला आहे. एक जिल्हा समजा kolhapur समजा मी घेतला, तर kolhapur मग पुढे सिंधुदुर्ग समजा किंवा सांगली, असं एक वेगळे एक शक्तिपीठ महामार्गाचा युटिलिटी शिफ्टिंगचा सर्वे करायला आलो होतो. तर आम्ही कागल तालुक्यामध्ये म्हणजे kolhapur जिल्हा कागल तालुक्यामध्ये असताना इथे आमचे माझे माणसं सर्वे करत होते. त्यासाठी मला या कागल तालुक्यातल्या ग्रामस्थांनी आम्हाला इथे बोलावलं आणि सांगितले की हा शक्तिपीठ रद्द झालेला आहे, तुम्ही इथून सर्वे करू नका. त्यामुळे आम्ही इथून आता सर्वे बंद करतोय. म्हणजे आज आता जेवढे kolhapur जिल्ह्यात होते आम्ही ते बंद करतोय आणि आम्ही इथून परत जातो. याच्या पुढे कोणी सर्वे करणार नाही.
परत येणार नाही.
शक्तिपीठ महामार्ग रद्द. सर्वेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा, सर्वेला येणाऱ्या शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द.
एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
बातम्या व इतर अपडेटसाठी Mahapolice Rapid News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. ज्याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. धन्यवाद.